नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा unknown chef cook one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी तुमचा मित्र अननोन कुक आणि आता तुम्ही बघितले सात भाग आणि आता ह्या आठव्या भागात आपण मस्तपैकी जे दुसरी कढई ठेवली आहे तिथे त्याचा मसाला बनवून त्याच्यामध्ये टाकणार आहोत मित्रांनो. तर मग बघा आता कसा खतरनाक मसाला बनवतो तो. मसाल्यामध्ये आता तुम्ही बघू शकता की वेगवेगळ्या आपण गोष्टी घेतल्या आहे. ग्रेव्ही, त्याच्यानंतर सुहाना चिकन मसाला, धनिया पावडर, त्याचबरोबर आपण घेतला आहे मिरची पावडर, कांदा लसूण पेस्ट आणि मग बाकी काहीच नाही. तर मग घ्या आता तुम्ही बघा कसा मस्तपैकी बनवताय मसाला. त्या भाजीतलं वरवरचं तेल काढलं होतं ते आता आपण इथे ओतू. तर मग अशा प्रकारे आपण ओतलं आहे मस्तपैकी याच्यामध्ये ते उरलं तेल जे की आपण त्या भाजीतून थोडंसं काढून ठेवलं होतं, कारण तिथे तेल जास्त झालं होतं. आणि इकडे तुम्ही बघू शकता की तिकडे पहा राईस रेडी आहे. आणि मस्तपैकी आता हा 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 मसाला त्याच्यामध्ये टाकू आणि करूया जलवा. इकडे आता आपण बनवणार आहे चिकन मसाला. हा आहे चिकन मसाला फर्स्ट क्लास असा. आता याच्यामध्ये फक्त पीसेस टाकले की झाला आपला चिकन मसाला. तर मित्रांनो पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बोडके सर स्पेशल. इकडे शेवभाजी आणली. आता ती चिकन असल्यावर शेवभाजी कोणी खाणार नाही, पण तरी बोडके सरांनी त्यांना म्हटलं की घ्या म्हणून ठेवा तिथे. तर इकडे आता कोथिंबीर टाकली. कोथिंबीर टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अरे बोडके सर बोडके सर इकडे राईसवर ताव मारताय. असो, आता इकडे आपला मसाला रेडी होईल. त्यानंतर याच्यामध्ये आपण ओतू पीसेस आणि हा होऊन जाईल मग मस्तपैकी असा चिकन मसाला रेडी. हा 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 आता हे मस्तपैकी तर्री आली आहे, तर्री एक नंबर. जोपर्यंत मित्रांनो मसाला व्यवस्थित होत नाही तोपर्यंत तुम्ही त्याच्यामध्ये काहीच टाकू नका, नाहीतर काय होते की मसाला कच्चा राहतो आणि मग आपल्याला पोटाचा त्रास अनुभवतो. जेवण झाल्या झाल्याच मग आपल्याला किक मारावं लागतं. असो, आता तुम्ही बघू शकता की आपण याच्यामध्ये झालेलं चिकन मस्त टाकलं आणि पाच मिनटं ठेवल्यानंतर हा आपला होऊन जाईल चिकन मसाला रेडी. याची टेस्ट मित्रांनो जगात भारी असते, कारण पूर्ण मसाल्यात झालेलं असते चिकन आणि त्याची टेस्ट म्हणजे अप्रतिम अप्रतिम आणि अप्रतिम, त्याला चॅलेंजेस नाही. अवघ्या दहा मिनटात आपला आता हा रेडी होऊन जाईल. तुम्ही बघू शकता की टेस्ट करण्यासाठी मी थोडंसं काढलं आहे आणि त्याच्यात समजेल मग की जरा व्यवस्थित आहे की नाही. तर आता झालं आहे व्यवस्थित. आत्ता सात लोक आहेत आम्ही, त्याच्यासाठी आम्ही याच्यातले पीसेस बाहेर काढून ठेवू, कारण तो पण त्याची पण टेस्ट तुम्हाला समजली पाहिजेत.
आणि हे टेस्ट सगळ्यात उत्कृष्ट. तर इकडे आमचा एक कॅन्डिडेट झोपला आहे, त्याला भूक लागली आणि वेळही होत आला आता जेवायला बसायचा. तर असो आता सगळ्या गोष्टी आपण घेऊ आणि बसू जेवायला. तुम्ही बघू शकता इथे मस्त लाल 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 जरद आणि मस्तपैकी तर्री आली आहे. हा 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 उत्कृष्ट असं चिकन मसाला. मग तुम्ही सगळे चाला. आठवडे सर चेक करताय तर्री तर्री आणि मस्तपैकी आत्ता त्यांना पण मोह झालाय खाण्याचा. बघूया काय करताय. हा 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 चेक चेक करताय ते. असो, तर मग आता सगळ्यांना भुका लागल्यात, तर बसण्याचं नियोजन करू. त्याच आधी सगळ्यात आधी सर बसले एवढ्या मोठ्या भातासहित. हा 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 कांदा लिंबू चेक चिरून घेऊ आणि मस्त दणका मग करू. के सर माणूसच अलग आणि त्यांची पद्धतच आगळी वेगळी. त्यांचा कांदा चिरण्याची स्टाईल तुम्ही बघू शकता, एकदम खतरनाक. तुम्ही बघू शकता की हॉटेललाही लाजवेल. आज कधी कधी वाटते की त्यांनी हॉटेलवर काम केलेलं असावं. असो, त्यांच्याकडे आत्ता कांदा वगैरे चिरण्याचा आपण दिलं आहे आणि अवघ्या काही कालावधीत आपण जेवायला बसूच. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बोडके सरांना व्हायरल करायला विसरू नका. बोडके सर एक उमदा नेतृत्व, त्याचबरोबर त्यांच्यासोबत बसले आठवडे सर, जे की त्यांचेच सहकारी. त्यांच्याकडे चार्ज नसला की आठवडे सर चार्ज घेतात. असो, ते पण त्यांना हातभार लावत आहे, मदत करत आहे कांदे कापण्यासाठी. आणि कांदे वगैरे कापणं झालं की आपण बसू मग मस्तपैकी जेवायला.